Paper paper paper, सकाळ पुढारी तरुण भारत लोकमत. हा पेपर पेपर पेपर.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. राज, तुमची पूजा केली की मनगटात बळ येतं आणि दिवस कसा मस्त प्रसन्न जातो बघा. पण राज, काय चाललंय आजकाल? पेपर उघडला की शेतकऱ्यांची आत्महत्या, मुलीवर बलात्कार, दहशतवादी हल्ला, पिकाला भाव नाही, असंच समधीकडे चालू आहे. शिवाजी परत जन्माला आला पाहिजे असं सगळ्यासनी वाटतंय. पण तुम्ही जन्माला येऊन तरी आता काय उपयोग? आमचाच जन्म या युगात झाला नसता तर लई बरं झालं असतं. त्यापेक्षा तुमच्या काळात जन्मलो असतो तर हिंदवी स्वराज्यासाठी आणि तुमच्यासाठी हसत हसत जीव उधळला असता. पण आता काय करावं, नशीबच आमचं फुटकं की आम्ही या काळात जन्माला आलो. जाऊ द्या महाराज, हे असंच चालू राहणार. पण माझी पूजा आणि तुमच्या चरणाची प्रार्थना कवा थांबायची नाही. जय भवानी. शिवरायांचे आठवावे रूप.
घ्या गजरा घ्या, गजरा घ्या, गजरा घ्या. जय जुई मोगरा, जय जुई मोगरा. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. गजरा घ्या, गजरा घ्या. चांगले चांगले सुगंध आहे, वास आहे, ताज आहे गजरा आहे. फुलं घ्या, फुलं घ्या, गजरा घ्या.
हा, आला बस स्टॉप.
आला बस स्टॉप.
उतरा रे. ए, नीट कॉलेजातच जावा. हा.
होय, आणि तुझा आयटमला भेटायला.
<laughs>
या आईला सम्या, या बस टाइमच बेकार आहे रे.
का रे, आईला तुला काय लेक्चरला लेट होतोय वय?
लेक्चर सांगतेस कुणाला? लेक्चरला कुणाला जायचं असते बाबा? अरे सकाळी जरा लवकर आलं का नाही की चौकात कसं जरा पोरींची गर्दी भेटते रे.
ए रंगीत फुलपाखर नुसत्या.
काय रंगीत फुलपाखरे गेल्या ही सगळ्या.
हा, अरे अरे ते बघ, आगा आगा आगा, काय कडक माल हाय लो का.
अगं, I, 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 इकडे ये. बाबा थांब, फिल्डिंग लावायची रे. फिल्डिंग लावू काय?
लाव की मराठा. अरे खरं तिला द्यायला एखादं फुल तरी घे.
फुल आता फुल कुठनं मिळणार रे इथे?
फुल? अरे ते बघ की पुतळ्याच्या समोरच आहे की.
ए स्वीट बेबी, रुक तो जान. अरे अरे अरे, इतना गुस्से से मत देख बेबी. हूँ काय? वाव, काय केस भारी आहेत बघ.
शी.
आहा, शी काय शी, सॉलिड, जबरदस्त.
Shut up.
अरे डोळे मोठे केले आणि भारी दिसते की. आ हा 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 हा, लवली आईज.
You.
You म्हटलं ओठ बी भारी दिसते. आ हा हा, सॉलिड सॉलिड, आवडले.
Shut up.
पक्याव बघितलेस, तिचे केस बी भारी, डोळे बी भारी, ओठ बी भारी आणि पुढं
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती
जय! जय! हो साहेब, हो साहेब, हो साहेब.
शेतकऱ्यांशी शत्रुत्व पत्करणाऱ्या सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निषेध असो. निष्ठुर शासन मुर्दाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी,
जय शिवाजी.
लोक गोर गरिबांच्या मतावर निवडून गेलेल्या या शासनानं आज गरिबांच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. बॉम्ब मारल्याशिवाय यांच्या कानाचे पडदे उघडणार नाहीत. या शासनाची अंत्ययात्रा काढावीच लागेल. शिवाजी महाराज की शेतकऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या सरकारचा, या झोपलेल्या सरकारचा करायचं काय?
जय.
शेतकरी एकजुटीचा
महाराज, मजा आहे तुमची. काय लोक सेवा करत्यात, मुजरं घालत्यात. अहो, खाय प्यायचा त्रास नाही, पोटाला मिळवायची बात नाही, उद्याचा दिस कसा जाईल ह्याची काळजी नाही. तुम्ही आपले हसेच उभे. आमच्याकडं बघा महाराज, कसं जगावं आम्ही. बायकून घराबाहेर काढला दारू पितो म्हणून. अरे पण दारू का पितो? चायला बायकासनी काय कळल? दिसभर आम्हाला कुणा कुणाची थुकी उचलावी लागते, कुणाचं तळवं चाटायला लागत्या. काय कळल बायकासनी घरात बसून? शिकलो तेव्हा नोकरी मिळाली नाही, आईबानं चार दमड्या बी मिळवून ठेवल्या नाहीत. एखादा धंदा करावा म्हटलं, मग ठरवलं आता ह्योच धंदा. नुसतं या जगाला पाणी लावायचं, चुना लावायचं आणि बोंबलत फिरायचं. मग अंधाराच्या पोटात गुडूप होता होता पोटातला अंधार विझवायसाठी दारूचं पाणी पोटात वतायचं. जय हो महाराज, तुमच्या व्यवस्थेचा जय हो. येतो संच्याला तो पातुरी बाटली हिथं दडवून ठेवतो, कुणी बी ह्याला धक्का लावणार नाही. कुणाला सांगू नका. हं?
Dhoni special. One run needed. And there's the run. So many times with Dhoni hitting the winning runs in a crucial game. And we have the result of the India-Pakistan match. Virat Kohli 55 not out, and India won this by 6 wickets. He doesn't bowl as much as he used to.
ये वाजीव.
एवढा मोठा हिंदुस्थान, एवढा मोठा हिंदुस्थान.
महाराज मजा आहे तू महाराज, मजा आहे तू महाराज, मजा आहे तू महाराज, मजा आहे.
गोरगरिबांच्या मतावर निवडून गेलेल्या
निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद.
येसाजी,
काय झालं राज?
येसाजी, पाहिलं नाही तुम्ही कोण कसे तमाशे करून जातात इथं ते? दगड, फक्त दगड बनवले लोकांनी आम्हाला. कुणीही यावं आणि या दगडावर बूट टेकून बसावं, हीच लायकी आमची या महाराष्ट्रात.
महाराज, महाराज, लोक लईच डांबीत झाले ती. जिथं तिथं निस्ता आपल्या नावाचा वापर करत्यात आणि स्वार्थ साधून घेत्यात बघा.
येसाजी, अरे आम्हाला शेंदूर फासून देव बनवलं यांनी, पण त्या शेंद्राच्या आतला दगड तर बदलत नाही ना.
जी.
यासाठी का आम्ही इथे स्वराज्याचा अट्टहास केला होता? आठवा, आठवा तर दिवस. इथल्या रयतेला हक्काचं छत्र मिळावं, माणसाचं माणूसपण अबाधित राहावं म्हणून तर हा संकल्प केला होता ना आम्ही.
होय महाराज, होय. अहो, चार चार पातशाह्यांनी नाडलं होतं या महाराष्ट्राला. शेतात उभी पिकं कापली जात होती. सहज घराबाहेर पडलेली तरणी ताटी पोरं यवनाच्या वासनेची बळी पडत होती. तवाच तवाच या लोकासनी स्वातंत्र्याचा सूर्य दावला तुम्ही. होय महाराज.
त्या काळात यवनांकडून आमच्या आया बहिणी लुटल्या जात होत्या आणि आजही आमच्या लेकी सुनांची अब्रू अशीच चार चौघात लुटली जाते. पण उघड्या डोळ्यांनी बघणाऱ्या या भेकडांमधून आज कुणीही इथं शिवाजी होत नाही. द्रौपदीची अब्रू रक्षणारा कुणी कृष्ण इथं दिसत नाही. हेच अधम कृत्य करणाऱ्या दुःशासनांचे आम्ही काय हाल केले होते आठवा, आठवा तो रांझाचा पाटील.
अरे सोड, हा कुठं नेतायसा मला? आणि कोण हा यो शिवाजी? अरे सोड. हं? हं?
बाबाजी भिकाजी गुजर, तुम्हाला इथं कशासाठी आणलंय ठाऊक आहे?
अरे कुणाला बी उचलावं आणि हत्याराचा दाख दाखवून गुलाम बनवावं.
मोगलाई स्वार्थासाठी मोगलांचे तळवे चाटणारे तुम्ही स्वाभिमानाची भाषा बोलता कशाला? वतनदारीच्या मखमलीवर बसून ओंजळीच्या पिकदाणीत त्यांची थुंकी झेलताय आणि आमच्या पुढे ही मिजास. पाटील, फक्त एवढंच सांगा, या रामजी खोडेच्या पोरीला तुम्ही पळवलत, तिच्यावर बलात्कार केलात, हे खरंय?
होय, अरे लुटली मी त्या पोरीला आणि अशा हजारो लुटेन. अरे प्रजेला बाटीक समजतोय मी. हा तू कोण विचारणार अरे?
मी विचारणारा कोण कळेलच. येसाजी घडला गुन्हा शाबित झालाय.
जी. होय.
याला कळू दे आता आम्ही कोण आहोत. रयतेवर जुलूम जबरदस्ती करणाऱ्या या पाटलाचा चौरंगा करा.
अहो पण महाराज, एवढी कठोर शिक्षा?
येसाजी या पाटलाच्या कृत्याचा आम्हाला भयानक संताप आलाय, पण तरीही भावनेच्या भरात आम्ही निर्णय घेत नसतो.
जी.
यापुढं आमच्या राज्यात स्त्रीची अब्रू अशी वाऱ्यावर उधळली जाणार नाही. तसं करणाऱ्याची गयही केली जाणार नाही. ही शिस्त पाडायची आम्हाला आमच्या स्वराज्यात. जा, दिल्या हुकमाची ताबडतोब अंमलबजावणी करा.
जी राजे. ए न्या त्याला.
नाही महाराज, महाराज, चुकी झाली महाराज.
ए, चल.
महाराज, नको नको, महाराज, महाराज.
चल. चल.
महाराज. जगदंब जगदंब. येसाजी, आमचा शिवशाहीचा शिरस्ता आज या लोकशाहीत का दिसत नाही?
जी. कसा दिसल महाराज? आज इथलं लोकच भिवून चिडी चुप आहेत बघा. नाव नुसतं लोकशाही, लोकांच्या हातात काय आहे महाराज? काय बी नाही.
पण ही परिस्थिती ओढवली कशामुळं?
अव आळशी आळशी झाल्यात लोक, आळशी. त्यासनी वाटतं एकदा आपण का एखादा नेता निवडून दिला की समद परिवर्तन त्यानंच करावं, आपली काय बी जबाबदारी नाही असं वाटतं ह्यासनी.
नाही नाही येसाजी, हा आळस नव्हे. लोकांना मुळात हे राज्य आपलं वाटत नाही. ही चूक राज्यकर्त्यांची. त्यांनी हा आपलेपणा कधी निर्माणच केला नाही. आमच्या शिवा काशीदानं, तानाजी बाजीप्रभूनं जीवाचं बलिदान दिलं. प्रतापराव गुजरांनी यवनी फौजेच्या वणव्यात स्वतःला झोकून दिलं. कशासाठी? ही भूमी त्यांना आपली वाटत होती म्हणून. आपणच या भूमीचं रक्षण केलं पाहिजे ही जिद्द प्रत्येकाच्या मनात जिवंत होती.
होय महाराज, पण आज तेच होईना नव. इथं राजरोस अतिरेकी घुसत्यात आणि लोकांचं मुडदं पाडत्यात, आणि हे चाकरमानी ते मुडदं वलांडून हापिसात जात्यात.
दहशतवादाचा हा प्रश्न सोडवायला राज्यकर्त्यांची मानसिकता कणखर हवी येसाजी.
होय.
पोकळ निषेधाच्या घोषणा देऊन हे प्रश्न सुटणार नाहीत. स्वाभिमान, अंगार, किती विश्वासानं बोललो होतो हे शब्द आम्ही, पण कुठाय तो स्वाभिमान? भर चौकात लेकी बाळींची अब्रू लुटली जात असताना हा अंगार कुणाच्याही डोळ्यात उफाळत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या समोर होताना ही अस्मिता सळसळत नाही. राज्यकर्त्यांच्या मागे मेंढरासारखं फिरताना यांना लाज शरम वाटत नाही.
ही अशी दुरावस्था महाराष्ट्राची, माझ्या महाराष्ट्राची. आणि ही दुरावस्था केली कुणी? या लोकांच्या नाकर्तेपणाने. ज्या मनगटात कर्तृत्वाच्या तलवारी सावराव्या तेच हात ढेकणाप्रमाणे आभाळाकडे पसरून हे फुकाचा गजर करता आहेत. राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अरे कशासाठी जन्माला या? याच हातांच्या मुठी वळवून तुम्हीच शपथ का घेत नाही तुमच्यातला एखादा शिवबा घडवण्याची? घ्या शपथ. या देशाचा स्वाभिमान हरवेल असं कोणतंही कृत्य आपण करणार नाही. घ्या शपथ. आपल्या अन्नदात्याला, शेतकरी कष्टकरी वर्गाला कसलीही तोशिश देणार नाही. अरे घ्या शपथ. मी तुमच्याशी बोलतोय. अजूनही मला दगडी पुतळा समजून तुम्ही दगडासारखं राहू नका. घ्या शपथ. होय महाराज, आम्ही शपथ घेतो, आम्ही शपथ घेतो. घ्या शपथ, शपथ घ्या. लेकी सुनांच्या अब्रूचं रक्षण करण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू. देशाच्या संविधानाचा मानसन्मान अबाधित ठेवू. राजकारणात कुठलीही लाचारी न पत्करता सेवा भावनेतून नित्य समाजकारण करू. घ्या शपथ. आम्ही शपथ घेतो. शाबास. आजची ही तुमची जागरूकता उद्याची पहाट आणेल. निश्चय करा, आपलं प्रत्येक पाऊल इथं साकारेल सामर्थ्यशाली महाराष्ट्र. बोला हर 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 हर.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा.